श्लोक 184.
श्रीराम. नवे तोची जाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे.
श्रीराम. सद्गुरू कोणत्या गुणांनी युक्त असावा हे सांगून झाल्यावर शिष्यानं सद्गुरूंकडून काय घ्यावं हे समर्थ आपल्याला सांगतायत. सृष्टीतल्या सर्व गोष्टींचा अनुभव इंद्रियांच्या माध्यमातून घेता येतो. जग अस्तित्वात नसताना ते आहे असा भास निर्माण होतो आणि म्हणून समर्थ नव्हे तेची जाले असे म्हणतात. ब्रह्म हे निर्गुण, निराकार, अनादी, अनंत असं आहे. पण एकदा विश्वाची कल्पना स्वीकारली की बाकीच्या कल्पनेतल्या गोष्टींनाही स्वीकारावं लागतं. त्यामुळं ब्रह्म हे सृष्टीच्या रूपात व्यक्त होतं. ईश्वर निराकार असला तरी तो साकारल्यासारखा दिसतो. म्हणून समर्थ नसे तेची जाले असं म्हणतात. अज्ञान, भ्रम दूर करणं हे सद्गुरूंचं लक्षण आहे. त्यामुळं सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये या गोष्टींचा बोध होतो. मुळात काही नसलं तरी गुणांमधून ते व्यक्त होतं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर पाणी हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन या वायूंपासून बनलेलं असतं. हायड्रोजन हा ज्वलनशील वायू आहे, तर ऑक्सिजन हा ज्वलनाला मदत करणार आहे. पण या दोन्हींच्या संयोगापासून पाणी निर्माण होतं आणि त्याचा गुणधर्म वेगळाच असतो. पाणी पेटत नाही आणि पेटवायला मदतही करत नाही. उलट पाणी आग विझवतं. मूळ वायूमध्ये नसलेले गुण पाणी या रूपामध्ये व्यक्त होतात. तसंच कोळसा, सोनं या आणि अशा अनेक पदार्थांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येतं. म्हणून समर्थ नव्हे तेची जाले नसे तेची आले असं म्हणतात. ब्रह्मज्ञान आणि त्याची विचारसरणी समजावून सांगण्याचे अनेक मार्ग आहेत. जसे अनेक रस्ते एकाच गावाला मिळतात किंवा एकच गणित अनेक पद्धतीनं सोडवलं जातं तरी उत्तर एकच येतं, किंवा गव्हापासून अनेक पदार्थ बनवता येतात. तसंच ब्रह्मज्ञान आणि त्यांची विचारसरणी अनेकांनी सांगितली असली तरी त्यातलं तत्व एकच असतं. गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रातली एक कथा आहे, आपल्याला माहीत असेल कदाचित. एक माणूस सतत सगळ्यांशी भांडत असे. दुसरा माणूस त्याला घेऊन महाराजांकडे आला. महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला सांगितलं की 2 दिवसात तुझं मरण आहे.
हा माणूस सुरुवातीला घाबरला आणि मग सगळीकडे जाऊन ज्यांना ज्यांना तो उलटसुलट बोलला होता त्यांची माफी मागितली, सगळ्यांचं देणं देऊन टाकलं. 2 दिवसांनी घरच्यांचाही निरोप घेऊन तो झोपला आणि जेव्हा तो उठला तेव्हा त्याच्या लक्षात आलं आपल्याला काहीही झालेलं नाही. तडक तो महाराजांकडे गेला आणि म्हणाला, तुम्ही माझं खोटं भविष्य का सांगितलं? तेव्हा महाराज त्याला म्हणाले, अरे तुझ्यातला जुना तू मारलास, आता तुझ्यात बदल झालाय की नाही? पूर्वीच्या आयुष्यात तू असाच होतास का? तुझ्यासारख्या तापट माणसाकडून मृत्यूच्या भयानं इतकी चांगली वर्तणूक होऊ शकते, तर आज ना उद्या आपल्याला मृत्यू येणारच आहे, हे लक्षात ठेवून नेहमीच सदाचारानं वागावं आणि सत्कर्म करावं. त्यापासून मिळालेला आनंद हा कळू लागले सज्जनांचे बोल, म्हणजेच तो अनिर्वाच्य आहे, वाचेनं न सांगता येण्यासारखा आहे. सत्य हे अनंत आहे. सद्गुरू ते शोधण्याचा मार्ग आपल्याला सत्संगतीनं दाखवून देतात. संत जेव्हा लिहितात आणि बोलतात तेव्हा ते सर्वांच्या हिताचं ठरतं आणि त्यासाठी संतांचं वर्णन माऊलींनी बोलते जे अर्णव पियुषाचे असं केलेलं आहे. संत मंडळी म्हणजे अमृताचे महासागर आहेत. डोळ्यांना जे चांगलं दिसतं, कानाला जे चांगलं ऐकायला मिळतं, जिभेला जे गोड वाटतं आणि जे सर्वांच्या हिताचं असतं ते सर्व देण्याची संतांची धडपड असते. अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ज्ञानाचं नेत्रांजन संत मंडळी घालतात. सामान्य माणूस फक्त स्वतःच्या देहावर प्रेम करतो, तर संत मंडळी अवघे विश्वची माझे घर असं म्हणतात. म्हणून माणसानं अशा सद्गुरूंचा शोध घ्यावा आणि त्यांच्या मार्गदर्शनानं हा भवसागर पार करावा.
जय जय रघुवीर समर्थ. नवे तोची जाले नसे तेची हाले, कळो लागले सज्जनाचे निबोले. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंत शोधित जावे. श्रीराम.